दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर प्रतिष्ठान आयोजित भव्य नागरी सत्कार सोहळा तुळसा लॉन्स भगूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विशेष police महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी भूषवले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेवानिवृत्त police निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री दिनेश यांनी केले.
माजी विशेष police महानिरीक्षक, Nashik परिक्षेत्र, Nashik येथून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. साहेबांनी त्यांचा परिचयपत्र देताना विशेष करून त्यांची जन्मतारीख सुद्धा नमूद केलेली आहे. साहेब म्हणतात की त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणावीसशे एकसष्ट साली झालेला आहे. पण अजूनही साहेबांना कोणी पासष्ट वर्षाचं म्हणणार नाही. अगदी चीर तरुण व्यक्तिमत्व, कारण की सहृदयी व्यक्तिमत्व आहे.
या सोहळ्यात सहाय्यक police उपायुक्त व राष्ट्रपती पदक विजेते शामराव शिंदे, सेवानिवृत्त सहाय्यक police उपायुक्त ज्ञानेश्वर गणोरे, सहाय्यक police उपनिरीक्षक व राष्ट्रपती पदक विजेते विष्णू गोसावी तसेच सेवानिवृत्त police उपनिरीक्षक विलास देशमुख यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी एसीपी व राष्ट्रपती पदक विजेते शामराव शिंदे यांच्या मातोश्री लक्ष्मीबाई खंडेराव शिंदे यांचा सत्कार डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना विष्णू गोसावी यांनी भावना व्यक्त करत सांगितले की ज्या गावाने आम्हाला घडवलं त्याच गावात आज चार रत्नांचा सत्कार झाला, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
व्यासपीठावर उपस्थित अतिमहारथी आमच्या मावशी, उपस्थित सर्व गावातील थोर व्यक्ती, गावातील थोर समुदाय, आमच्या माता बहिणी, एक सोडून फक्त जी माझी अर्धांगिनी आहे म्हणून तिला माता भगिनी नाही म्हटलो, एक सोडून उपस्थित सर्व माता भगिनी यांचा आम्ही प्रथमतः सर्वांचा आपण या गावाच्या वतीने ठेवण्यात आलेला जो आम्हा चार रत्नांचा जो सत्कार गावाने ठेवला त्या सत्काराला उत्तर आम्ही काय देणार?
आम्ही एवढेही मोठे नाही की तो सत्काराला आम्ही उत्तर देऊ. सर, या गावाने आम्हाला घडवलं, या गावाने आम्हाला मोठं केलं. आमचा तर जातीवंत व्यवसाय म्हणजे भिक्षुकी. गावात माधुकरी मागायची आणि त्याची उपजीविका झाली. माझे मोठे बंधू आज इथं उपस्थित आहे की ज्यांनी गावामध्ये माधुकरी मागितली आणि गावाने खरंच माधुकरी म्हणून आणि राज्य सरकारने माझ्या पदरात जी माधुकरी टाकलेली आहे, राष्ट्रपती पदकापर्यंत एक सामान्य गावात अनेक उमरे, अनेक जातीचे अनेक उमरे, पण गोसावीचा एकच उमरा आहे आणि तो उमरा सुद्धा मला राष्ट्रपती पदकापर्यंत घेऊन गेला, याचा थोर मला अभिमान आहे.
विलास देशमुख यांनी मनपूर्वक आभार मानत सांगितले की स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानने मला दिलेला हा मान आयुष्यभर मी लक्षात ठेवेन. तर ज्ञानेश्वर गणोरे म्हणाले, आज माझ्या गावात माझ्या गुरूंच्या आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर दिघावकर सर यांच्या हस्ते माझा सत्कार होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान यांनी आज जो आमचा सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी सर्वात प्रथम त्यांचं आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आणि ज्यांनी ज्यांच्या हस्ते आमचा सत्कार केला असे आदरणीय दिघावकर सर. योगायोग बघा कसा आहे, ज्या ठिकाणी माझा सत्कार होतोय ते माझं जन्मगाव आहे, ज्यांच्या उपस्थितीत होतोय माननीय शेटे सर, हे मी ज्या नूतन विद्यामंदिरमध्ये शिकलो त्याचे सर्वे सर्व आहे. ज्यांच्या हस्ते होतोय ते माननीय दिघावकर सर यांच्या हाताखाली मी तीन टर्म नोकरी केलेली आहे. सरांनी विशेष सुरक्षा अधिकारी, वैयक्तिक विशेष सुरक्षा अधिकारी म्हणून पुण्याला रामटेकडी येथे सर प्रमुख होते. त्यावेळेस मी सरांच्या हाताखाली अतिशय खडतर म्हणणार, त्यावेळेस खडतर वाटलं होतं, पण आता आनंद होतोय. प्रशिक्षणार्थी बाळासाहेब समोर बसलेले ते हातवारे करून सांगताय ते अनुभव करून. त्यावेळेस सरांची आमची पहिली भेट होती.
तर शामराव शिंदे यांनी नुकतेच मिळालेले राष्ट्रपती पदक आणि त्यानंतर मिळालेल्या शुभेच्छांचा उल्लेख करत सर्वांचे आभार मानले.
आदरणीय श्री दिघावकर सर, प्रमुख पाहुणे विजयप्पा शेटे सर, केशवराव, प्रताप भाऊ चव्हाण सर, नानासाहेब, आमच्या मातोश्री यांना या ठिकाणी आपण मंचावर स्थान दिलं त्याबद्दल प्रतिष्ठानचे मी प्रथमच आभार व्यक्त करतो. माझे लहानपणापासूनचे सहकारी चौघ सत्कारातील ज्ञानेश्वरप्पा, विलासदादा, विष्णूभाई आणि खास या कार्यक्रमासाठी आपला बहुमूल्य वेळ देऊन इथे उपस्थित झालेले आमचे police खात्यातील सहकारी बाळासाहेब गायधनी, सोमवंशी साहेब, घाडगे साहेब, गांगोडे साहेब, उगले साहेब आणि तिकडे मला दिसत आहेत अगदी मालेगावला माझ्या सोबतीचे गव्हाणे साहेब, आम्ही सोबत अचानक ते दिसले मला, उपस्थित झाले आणि बरेचसे अधिकारी आणि माझे लहानपणापासूनचे मित्र, माझ्या शाळेतले मित्र आणि गावकरी बंधू भगिनींनो, माझे कुटुंबीय, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला. दहा दिवसापूर्वी मला माननीय राज्यपालांच्या हस्ते राष्ट्रपती पदक प्राप्त झालं. पदक स्वीकारून मी खाली माझ्या आसनावर येत असतानाच शुभेच्छांचा जो वर्षाव सुरू झाला ते ऑनलाईन होतं, बघितलं लोकांनी, आम्ही बघण्याच्या आधी सगळं. गेले दहा दिवस सातत्याने सर्वजण आपण मला विविध माध्यमातून शुभेच्छा देत आहात. प्रत्येकाला उत्तर देणं मला शक्य झालेलं नाही, जेवढं शक्य आहे त्यांना दिलं, परंतु सगळ्यांना उत्तर देऊ शकलो नाही. आज ह्या जाहीर सत्कार समारंभात मी त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी सांगितले की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीत येणं ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. जसे Nashik जिल्ह्याचे मुख्यालय आहे तसे भगूर हे शस्त्रागाराचे मुख्यालय आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत विश्वरत्न छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्माचे धर्मरक्षक, धर्मासाठी कसं जगायचं, कसं लढायचं आणि हुतात्मा कसं व्हायचं हे जगाला दाखवून देणारे छत्रपती संभाजी महाराज, स्वातंत्र्यवीर तात्यासाहेब सावरकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज वीर स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानाच्या वतीने भूमिपुत्र गुणवंताच्या सत्कारास उपस्थित असलेले शिवसेना उपनेते विजयजी करंजकर, महाराष्ट्र विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष तीर्थस्वरूप शेटे सर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री कासार, उपाध्यक्ष श्री देशमुख, श्री पवार, सर्व सन्मान्य सदस्य, ज्यांचा आज आपण सत्कार ठेवलेला आहे ते सत्कारार्थी राष्ट्रपती पारितोषिक विजेते श्री श्याम शिंदे, महंत ज्यांना आता पदवी दिली आहे महंत गोसावी, जे अत्यंत चांगली नोकरी करून सेवानिवृत्त झालेले माझे माजी सहकारी श्री ज्ञानेश्वरजी गणोरे, दुसरे police खात्यातील सहकारी विलासरावजी देशमुख. आतापर्यंत फक्त लातूरचेच विलासराव देशमुख मला माहीत होते, भगूरमध्ये पण एक विलासरावजी देशमुख.
या कार्यक्रमात सेवानिवृत्त एसीपी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चव्हाण राधाकृष्ण गामणे, बाळासाहेब कासाळ, प्रताप गायकवाड, कैलास भोर, A T P Gaikwad, Dadasaheb Deshmukh, Rajabhau Badane, Narendra Mohite, Pandurang Ambekar, Nilesh Hase, Mrityunjay Kapse, Ambadas Adke, Sangram Karanjkar आदींसह मान्यवर, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.